जाणून घ्या मधाच्या_ब्युटी_टिप्स. त्वचा होईल मऊ आणि चमकदार. मध लावल्याने त्वचेमध्ये ओलावा टिकून राहतो. यामुळे चेहऱ्याचा सॉफ्टनेस वाढतो. यासोबतच रंग गोरा होतो. सौंदर्य तज्ज्ञांनी सांगितलेले आहे मधाचे 10 सौंदर्यविषयक फायदे. मधाला कसे स्टोअर करावे? मध कधीच खराब होत नाही. दीर्घकाळ हवाबंद डब्यात ठेवता येऊ शकतो. साठवून ठेवण्यासाठी फ्रीज बाहेर ठेवणे योग्य असते. मधामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे मृत त्वचा दूर होते, त्वचेची चमक वाढते. यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. यामुळे मुरमासारख्या त्वचेच्या समस्या दूर होतात. यामध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात. यामुळे त्वचेवर पुरळ, खाज आणि सुजेसारख्या समस्या होत नाहीत. यामधील विटॅमिन्स, मिनरल्स त्वचेचा रंग उजळवतात. मधाचे हे उपाय वाढवतील गोरेपणा. मधामध्ये लिंबाचा रस आणि दही मिसळून लावल्याने टॅनिंग दूर होते आणि रंग गोरा होतो. पिठाच्या चाळणामध्ये मध आणि दही मिसळून लावल्याने सावळेपणा दूर होतो. मधामध्ये हळद, गुलाबजल मिसळून लावल्याने फेअरनेस वाढतो. मधामध्ये हळद पावडर मिसळून लावल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. मधामध्ये बेकिंग सोडा मिसळून हातापायांवर लावल्याने डेड स्किन निघून जाते. त्वचेच्या इतर समस्या दूर करतो मध. मधामध्ये चिमूटभर दालचिनी पावडर मिसळून लावल्याने पिंपल्स दूर होतात. मेकअप करण्याचा योग्य क्रम. चेहरा स्वच्छ करा, मॉइश्चरायझर लावा, प्रायमर लावा, फाउंडेशन, त्यानंतर कन्सिलर, नंबर 6 ब्रॉन्झर किंवा ब्लश लावा, हायलायटर लावा, त्यानंतर आय शॅडो किंवा आयलायनर लावा, त्यानंतर काजळ, नंबर 10 मस्कारा लावा, नंबर 11 लिपस्टिक किंवा ग्लॉस लावा, नंबर 12 सेटिंग स्प्रे लावा. महिलांसाठी मेकअप करणे आवश्यक आहे का? घरातील महिलांनी चांगले कपडे घातलेले आणि मेकअप केल्याने संपूर्ण घरातील शुक्र मजबूत राहतो. काही लोकांना हे सर्व खोटं वाटेल, पण हे वास्तव आहे. नंबर 3, काही लोक म्हणतात की आपले नैसर्गिक सौंदर्य पुरेसे आहे किंवा साधे जीवन हे आपले उच्च विचार आहे वगैरे वगैरे. पण या जगात निर्माण करण्याचा आणि सजण्याचा अधिकार फक्त महिलांनाच देण्यात आलेला आहे. श्रीमंत घरामध्ये तुम्हाला मेकअप शिवाय कोणतीही स्त्री दिसणार नाही, कारण स्त्रिया देवी लक्ष्मीचे मूर्त स्वरूप आहेत आणि लक्ष्मी देवीला फक्त सुंदर कपडे घातलेल्या स्त्रियाच आवडतात. नंबर 6, अशा घरांमध्ये कधीही संपत्तीची कमतरता नसते आणि कुटुंबातील सर्व व्यवसाय प्रगती करतात.